नमस्कार सर्व ताई आणि दादांना माझा नमस्कार. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ आहे त्यांचे अतिशय सुंदर भजन आहे. तुम्हाला आवडेलच हे भजन. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा माझ्या चॅनलला आणि नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता तयार राहा. सर्वांना नमस्कार. स्वामी समर्था तुम्ही कृपावंता, स्वामी समर्था तुम्ही कृपावंता, पाठीशी उभे भक्तांच्या सदा, पाठीशी उभे भक्तांच्या सदा, पाठीशी उभे भक्तांच्या सदा. तव चरणाशी माझे दुःख सारे, तव नाव घेता दुःख ही पळाले. तव चरणाशी माझे दुःख सारे, तव नाव घेता दुःख ही पळाले. तुमची भक्ती करीन, तुमची सेवा करीन, तुमची भक्ती करीन, तुमची सेवा करीन. स्वामी समर्था तुम्ही कृपावंता, स्वामी समर्था तुम्ही कृपावंता, पाठीशी उभे भक्तांच्या सदा, पाठीशी उभे भक्तांच्या सदा, पाठीशी उभे भक्तांच्या सदा. या जगती मी ठरलो अनाथ, नात्या गोत्यांनी सोडली साथ. या जगती मी ठरलो अनाथ, नात्या गोत्यांनी सोडली साथ. स्वामी पोटाशी घ्या आपुल्या लेकरा, स्वामी पोटाशी घ्या आपुल्या लेकरा. स्वामी समर्था तुम्ही कृपावंता, स्वामी समर्था तुम्ही कृपावंता, पाठीशी उभे भक्तांच्या सदा, पाठीशी उभे भक्तांच्या सदा, पाठीशी उभे भक्तांच्या सदा. स्वामी मजवर छाया धरावी, भवसागरातून नाव ही तरावी. स्वामी मजवर छाया धरावी, भवसागरातून नाव ही तरावी. नामस्मरणाची ही गोडी कळली आता, ही गोडी कळली आता. स्वामी समर्था तुम्ही कृपावंता, स्वामी समर्था तुम्ही कृपावंता, पाठीशी उभे भक्तांच्या सदा, पाठीशी उभे भक्तांच्या सदा, पाठीशी उभे भक्तांच्या सदा.